आज आपल्या शाळेमध्ये आज 9 ऑक्टोबर जागतिक टपाल दिन आणि आज आपल्या शाळेमध्ये आरग गावचे पोस्टमन सन्माननीय गिरीधर अप्पासो कुंभार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून हार्दिक स्वागत करूया. आजच्या मोबाईलच्या युगामध्ये आपण पत्रलेखन यापासून खूप दूर गेलोय, बरोबर आहे का? पूर्वीच्या काळामध्ये मोबाईल नव्हतं, संगणक नव्हतं, त्यावेळी एखादा निरोप जर पाठवायचा झाला तर त्यावेळी पत्र लिहिलं जायचं आणि हे तुम्हाला माहीत नाही. त्यामुळं आज आपण शाळेमध्ये पत्रलेखन हा उपक्रम या ठिकाणी काय करत आहोत, घेत आहोत. आज आपल्या शाळेमध्ये आहेत आरग गावातील पोस्टमन सन्माननीय श्री गिरीधर आप्पासो कुंभार यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज जागतिक टपाल दिन. काका, आज जागतिक टपाल दिन याबद्दल तुम्ही थोडीशी माहिती सांगाल?
हां, टपाल पहिला दळणवळणाचं साधन म्हणजे टपालच होतं. आपली खुशाली हे ते टपालाद्वारे आपल्याला नातेवाईकासनी, इतर सगळ्यासनी आपण टपालाद्वारेच कळवत होतो. दुःखद बातमी असू दे, सुखद बातमी असू दे, हे टपालाचं दळणवळणच होतं अगोदर. आत्ताच्या युगामध्ये हे टपालाचं कमी झालेलं आहे, मोबाईल ह्याच्यामुळे हे कमी झालेलं आहे. आणि हा उपक्रम तर तुम्ही जे घेतला आहे शाळेमध्ये टपालाचा, ते मुलासनी जरा जुन्या आठवणीला उजाळा होत आहे.
काका, तुम्ही पोस्टामध्ये कधीपासून काम करताय?
मी 1/8/2000 पासून परमनंट जॉब करतोय.
बरं, पोस्टामध्ये काय काय काम असतं?
आम्हाला टपालाचं काम असते. मिरजहून म्हणजे मेन ऑफिसमधनं बॅगा येतात. आमचे सॉर्टिंग करून, हे करून, वेगवेगळे करून बीट असं दोन तीन बीट असतात. ते आमच्या बीटप्रमाणे आपण टपाल घेऊन छापून वितरणासाठी आम्ही बाहेर जातो.
पूर्वीच्या काळामध्ये पोस्टमन जर आले तर लोक अशी पळत यायची, पत्र आले काय, विचार आले काय. पण तो काळ आणि आताचा काळ यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय?
आता शक्यतो जास्त साधी टपालच नसतात आता.